धर्माबाद तालुक्यातील रोशणगाव येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत अत्यंत धोकादायक स्थितीत असून ती कोणत्याही क्षणी कोसळू शकते. तरी देखील या इमारतीत दररोज विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. ही बाब विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने अतिशय गंभीर असून पालक वर्ग व स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. शाळेची इमारत सुमारे पन्नास वर्षांपूर्वी बांधली गेली होती. या कालावधीत इमारतीची कोणतीही मोठी दुरुस्ती किंवा नूतनीकरण करण्यात आलेले नाही. त्यामुळे सध्या भिंतींना मोठमोठ्या भेगा पडल्या असून छताच्या लोखंडी सळ्या बाहेर पडल्या आहेत. पावसाळ्याच्या दिवसात छत गळते, वर्गात पाणी साचते आणि विद्युत साहित्यही धोकादायक अवस्थेत आहे. पावसाळ्यात पाणी गळतीमुळे वर्गामध्ये शिकणे अशक्य होते. काही भागात छताचे लाकूड व लोखंडाचे सळई गंजून गळण्याच्या स्थितीत आहेत. विद्यार्थ्यांवर जीव मुठीत घेऊन शिक्षणाची वेळ. विद्यार्थ्यांना दररोज अशा मोडकळीस आलेल्या इमारतीत बसवले जाते. वर्गखोल्यातील छत कधीही कोसळू शकते असा धोका असून यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण झालाय. काही पालकांनी आपली मुले शाळेत पाठवणे थांबवले असून अनेक जण भीतीच्या छायेखाली आहेत. तातडीने कारवाईची मागणी. स्थानिक नागरिक, शिक्षक संघटना तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी जिल्हा प्रशासनाकडे तातडीने हस्तक्षेप करून नवीन इमारतीसाठी निधी मंजूर करण्याची मागणी केली आहे. अन्यथा पालक व नागरिकांनी मोठ्या आंदोलनाचा नियोजनात असलेल्या आंदोलनाचा नियोजनात असल्याचे सरपंच प्रतिनिधी शिवराज पाटील भणगे, युवा नेता साईनाथ पाटील जाधव यांनी सांगितले आहे. शाळा म्हणजे शिक्षणाचं मंदिर असतं, पण आमच्या मुलांसाठी ते मृत्यूचं दार ठरतंय. प्रशासन काही हालचाल करत नाही, ही फार दुःखद बाब आहे. एका विद्यार्थ्याच्या पालकाचे दुःखद शब्द आहे. प्रशासनाकडे वारंवार निवेदने, पण दुर्लक्ष. शाळेचे मुख्याध्यापक देशपांडे सर, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकांनी मिळून अनेक वेळा गट शिक्षणाधिकारी, गटसाधन केंद्र व जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांकडे निवेदने दिली आहेत, पण अद्याप कुठलीही ठोस कारवाई झाली नाही. केवळ पाहणी आणि आश्वासने एवढ्यावरच गोष्ट थांबते.